हॅलो, कसे आहे तुम्ही सर्वजण? मजेत आहे ना? मजेतच असाल तुम्ही. तर मी आज तुमच्यासाठी एक रेसिपी घेऊन आली आहे. रोज मी ब्लॉग टाकते, तर म्हटलं आज रेसिपी घेऊन जाऊ तर तुमच्या सर्वांसाठी. तर मग एकदम साध्या सोप्या पद्धतीने अगदी लहान मुलंसुद्धा आवडीने खातील तसं मी म्हणजे एकदम सिम्पल आहे पण खूप टेस्टी लागते. तर तुम्ही घरी तसं म्हणजे बटाटे जर असले तर मुलं पालक शक्यतो खात नाही ना, तर बटाटे असले ना तर पालकची भाजी तिच्यात थोडासा अर्क उतरतो ना, त्यामुळे ते नक्की त्यांना ते पौष्टिकता त्यांच्या पोटात जाईल. तर चला तर मग आपण रेसिपीकडे वळूया.
हे बघा, एक जुडी पालकची घेतलेले आहे, ती बारीक कट करून घेतले, स्वच्छ पाच सहा पाण्याने धुवून घेतलेले आहे. त्यानंतर पाच ते सहा मी बटाटे घेतलेले आहे, बारीक काप करून घेतलेले आहे. तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि हळद आपल्या आवश्यकतेनुसार घ्यायचं आहे. त्यात मी घेतलेले आहे लसूण पाच सहा पाकळ्या आणि टोमॅटो, एक मोठा टोमॅटो. आता मी कढई पण ठेवलेली आहे आणि तेलही आपलं छान तापलं आहे, तर त्यात आपण लसूण टाकूया. हे बघा, लसूण छान झालं आहे. त्यात आता आपण हिरव्या मिरच्या टाकूया. त्यानंतर टोमॅटो टाकूया. छान हे परतून घेऊ. तुम्हाला जर यात थोडासा मटन मसाला किंवा गरम मसाला जो तुम्हाला आवडतो तोही ॲड केला तरी खूप छान लागते ही भाजी. आता यात मी थोडंसं हळद टाकणार आहे, या एवढी बरोबर. आता यात थोडे बटाटे टाकूया आपण. बटाटे आधी टाकले कारण की पालक लगेच वाफेवर होऊन जाते, तर बटाटे थोडेसे आपण वाफून घेऊ आणि मग त्यात पालक टाकून घेऊ. यात चवीपुरतं मीठ टाकणार आहोत, थोडंसं, जास्त नाही टाकायचं मीठ. थोडंसं छान परतून घेऊ.
आणि यावर थोडं एक दोन मिनटं झाकण ठेवून देऊ. एक दोन मिनटांनी आपण बघू. हे बघा, तीन मिनटं झालेले आहेत. हे बटाटे आहेत ना अशा पद्धतीने हे बघा लगेच कापले जातात. अर्धे शिजले पाहिजे आपले. आणि त्यानंतर आता आपण यात पालक ॲड करू. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपण पाच मिनटं होऊ देऊ, झाकण ठेवून देऊ. त्यानंतर आपण हे आपली पालक आणि बटाटा रेडी. हे पालकमधलं हे जे पाणी सुटलेलं आहे ना, हे पूर्ण सुकू द्यायचं आहे आपल्याला. दोन मिनटं झाले आहेत ठेवून, तर अजून त्याला दोन मिनिट तीन मिनटं होऊन देऊ. अच्छा, खाशील का तू?
बघा, भाजीचं पाणी पूर्ण आटून गेलेलं आहे. किती छान आपली भाजी झालेली आहे. आता आपण याला सर्व करून घेऊ. बटाटेही छान मस्त शिजलेले आहेत. बघा, चला आता आपण याला सर्व करून घेऊ.
हे बघा, आपलं पालक बटाटो भाजी रेडी झाली आहे. खूप छान दिसते आणि खायलाही खूप छान लागते.
या सर्व जेवायला. Bye bye.